सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अकोट विधानसभा मतदारसंघात प्रकाश गुणवंत भारसाकडे तिसऱ्यांदा विजयी. अकोट विधानसभा मतदारसंघात आमदार प्रकाश भारसाकडे हे सलग तिसऱ्यांदा अकोट विधानसभा मतदारसंघात विजयाची हॅट्रिक घेऊन निवडून आले आहेत. वीस नोव्हेंबर रोजी झालेल्या मतदानामध्ये आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी अकोट येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मतमोजणी करण्यात आली. त्यामध्ये अकोट विधानसभा मतदारसंघातून सोळा हजारांच्या वर मताधिक्यांनी आमदार प्रकाश भारसाकडे हे निवडून आले आहेत. त्यांची अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीपासून वाजत गाजत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन घेतलं. मिरवणूक रथावर काढण्यात आली आहे. त्यामध्ये वंचितचे दीपक बोडके हे तिसऱ्या नंबरवर राहिले आहेत, तर दुसऱ्या नंबरवर महेश गणगणे हे राहिले. यामध्ये प्रकाश भारसाकडे यांना त्र्याण्णव हजार तीनशे अडतीस मते मिळाली, तर महेश गणगणे यांना चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्याऐंशी, तर दीपक बोडखे यांना चौतीस हजार एकशे बत्तीस, ॲडव्होकेट सुजाता वानखेडे चारशे एकोणऐंशी, सुनील डोंबाळे सातशे ब्याण्णव, ललित वहाळे पाच हजार नऊशे पंचावन्न, अन्सार अल्ला खान सहाशे पंचवीस, गोपाल देशमुख एकशे सत्याहत्तर, नितीन वालशिंगे एकशे सत्याऐंशी, रामप्रभू दादा तराडे दोन हजार एकशे एक्क्याऐंशी, लक्ष्मीकांत कौटकर आठशे पंचवीस. वरीलपैकी कोणतेही नाहीला एक हजार सहाशे एकसष्ट मते मिळाली आहे. तर अठरा हजार आठशे एक्कावन्न एवढ्या मतांनी आमदार प्रकाश भारसाकडे हे तिसऱ्यांदा हॅट्रिक घेऊन विजयी झाले आहेत. त्यांचं सर्वत्रीकडे कौतुक होत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी रिपोर्टर नरेश पुणकर, सावरा, उपसंपादक, अकोला.